आता दुसरा प्रश्न असा आहे की या GR मधून मराठा समाजाला काय भेटलं?
काहीच मिळालेलं नाही, काहीच काही.
काहीच भेटलं नाही,
जीआर येतो
त्याला काही अर्थच नाही.
रोज 100 जीआर काढते सरकार.
तुम्हाला काय म्हणायचं, गव्हर्नमेंटनी फसवलंय?
बिलकुल. हा बघा, मी सरकारची, कोणतंही सरकार असन, कोणतंही सरकार असू द्या, सरकारचं काय असतं बा, आजचा दिवस ढकलायचा. कारण ह्या जीआरला, ह्या आरक्षणाला विरोध करणारे आज नाही येतं. मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणारे लोक आज नाही येत, अनेक काळापासून येतं, अनेक येतं. मग त्यांना सगळ्यांचंच पाहायचं असतं. मग त्यांच्या डोक्यात कसं होतं, यांना कसं तरी काढून द्या, काहीतरी द्या, म्हणजे तेही नाराज झाले नाही पाहिजे. हे आज आहे का जीआर असा स्पष्ट जीआर आहे का? सगळे संभ्रमित आहेत ना. आणि काय काय जीआर मध्ये काय आहे मला सांगा तुम्ही.
बरं.
जीआर सगळ्यांनी वाचला. जीआर मधले मी तुम्हाला फक्त दोन शेवटची ओळ सांगतो. काय आहे शेवटचे पाचच पान आहे. प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या पुराव्याच्या सक्षम प्राधिकारी स्थानिक चौकशी करतील आणि सगळं तपासणी करतील. हा, योग्य ती चौकशी करेल.
बरोबर बरोबर.
त्या चौकशीच्या आधारे शेवटची ओळ, सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील.
सक्षम अधिकारी कोण?
प्रांत SDO.
प्रांत. प्रांत आता सरकारने सांगितलं म्हणजे प्रांत देऊन टाकतील.
काय सरकारने काय सांगितलं वाचा ना तुम्ही. काय सांगितलं सरकारने? कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील असं म्हणलं का? कुणबी जातीचा दाखला देऊन टाकतील.
देण्यात येतील.
ज्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं त्याला दाखला लगेच दिला. जरांगे पाटील काय म्हणले? वाटप करा, वाटप करा, वाटप करा. वाटप नसतं होत कुणबी दाखल्याचं.
म्हणजे फसवलंय,
फसवलं म्हणा.
फसवलं मग. पण मग अहो मग छगन भुजबळ असतील, ओबीसी नेते असतील, लक्ष्मण हाके असतील, हे म्हणतात हे सरकारने वाटोळं केलं ओबीसी आरक्षणात.
अहो कोणचं सरकार मला सांगा त्यांचा. हा बघा, हे जे आहे आता मी तर असं म्हणन, आज मनोज जरांगे जर आहेत ना तर फक्त ते हाकेंच्या स्टेटमेंटवर आहे.
हाकेंमुळे जरांगे.
हाकेंमुळे येतं. हे जर मंत्री भुजबळ आणि हे हाके प्राध्यापक असतील कोणी, लक्ष्मण हाके, हे जर म्हटले की ह्या कागदाला काही व्हॅल्यू नाही, तर आज समाज फाडून खाईन त्यांना, मनोज जरांगेंना.
कोणाला?
तुम्ही काय आणलंय मुंबईवरून?
म्हणजे जरांगेचा GR किंवा जरांगेच्या आंदोलनात जे मिळवलंय ते हाके आणि भुजबळ बोलतायत म्हणून सध्या सध्या चर्चा सुरू आहे.
अहो आमचे लोक आज म्हणून लोकांना खरं वाटतंय. आज लोकांच्या, आमच्या मराठा समाजाच्या लोकांच्या स्टेटस येतं. आज कोणाची स्टेटस येतं? हाकेंची स्टेटस येतं व्हॉट्सअपला. नाही नाही, लोक, मला एका चार्टर्ड अकाउंटंटचा फोन आला, तुम्ही म्हणता महाराज असं नाही, मी तर कायद्याची भाषा तुम्हाला मी दाखवतो, हे काही शक्य नाही.
काय?
त्यांनी नाही नाही मग हाके कसं काय म्हणतात हे खरं आहे? माझं असं म्हणणं आहे, सगळ्यांना असं म्हणणं आहे, मनोज जरांगेपासून सगळ्याच लोकांना म्हणलंय कायदा वाचा. जीआर मोठा का कायदा मोठा?
कायदा मोठा.
कायदाच मोठा. कायदा का मोठा? कारण कायदा ही विधानसभा निर्माण करते आणि जातीचा दाखला देण्याबाबतचा ऍक्ट कायदा हा 2001 23 मे 2001 रोजी प्रथम प्रसिद्ध केलेला हा कायदा आहे.
बरोबर.
हा कायदा आहे, हा कायदा ठीक नाही साहेब, हेच महत्वाचं आहे.
पण नाही, हे ठीक आहे, समजा तुम्ही दाखवता नाही, मी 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 याच्यावर येणार आहे.
हा हा
पण विखे पाटील असं म्हणालेत की जर कोणाच्या मनात संशय असेल आपण ज्या गोष्टी बोलतोय त्याच्यावर, तर मला येऊन भेटा, त्याचं ते शंकेचं निरसन करणार आहेत.
आता विखे पाटील साहेब जे आहेत, मंत्री येतं, आमच्याच नगरचे येतं, त्यांची अडचण मी ओळखू शकतो.
काय अडचण आहे त्यांची?
हा, त्यांची अडचण म्हणजे त्या ज्या, मी काय राजकारणी माणूस नाही, मी धार्मिक क्षेत्रात आमचं फक्त खरं सांगायचं काम आहे.
बरोबर. बर.
धर्माचे पाखंड करणे, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, खोटं असेल ते सांगायचं आमचं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तसं त्यांना राजकारण करायचं, त्यांना सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, बा कोणाला नाराज नाही करायचं, काय नाही करायचं, ते त्यांचं काम करतायत.
हम्म, हम्म,
विखे पाटलांचं एक स्टेटमेंट तुम्ही ऐकलेलं आहे का?
हम्म. काय?
तुम्ही लावा ते. विखे पाटलांचं स्टेटमेंट असं आहे की जर मनोज जरांगे म्हणजे काय मराठा समाज नाही, हे स्टेटमेंट आहे, वाजून जाऊ तुम्हाला आहे स्टेटमेंट आहे त्यांचं.
हम्म. बर. नाही नाही, आहे ऐकलेलं. हम्म,
मनोज जरांगे म्हणजे काय मराठा समाज नाही, मराठा समाज इतरही सर्व घटक आहेत, आम्ही पण आहेत, सगळेजण घटक आहेत त्याच्यात, आणि बरोबर आहे, त्याच्यात काय तो भाग नाही.
हम्म, हम्म, हम्म. आणि बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म,
मला विखे पाटील साहेबांचं माझं असं म्हणणं आहे की त्यांनीच कायदा केलेला आहे.
हम्म,
2001ला विखे पाटील साहेब आमदार होते किंवा मंत्री असतील मला माहित नाही, पण ते विधानमंडळात होते, त्यांच्या सहीने हा कायदा झालेला आहे, हा जो कायदा आहे.
हम्म, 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 हम्म,
आणि या कायद्यामध्ये साहेब हे सगळे शपथपत्र हे सगळे प्रयोग केलेले आहेत आम्ही.
हम्म. काय केलेलं तुम्ही नेमकं?
हा, आता तुम्हाला मी दाखवतो, शपथपत्राच्या आधारे म्हणजे ॲफिडेव्हिटच्या आधारे आम्हाला जातीचा दाखला मिळावा म्हणून मी 31
हम्म, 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 हम्म.
जानेवारी 2024ला अर्ज केलेला आहे.
बर बर.
31 जानेवारी 2024ला.
हे जरांगे पाटलाला माहिती
आम्ही ते एकत्रच काम करत होतो ना, हा एकत्रच काम करत होतो.
आहे? सोबत तुम्ही सोबतच होते दोघं? बर.
31 जानेवारी 2024ला अर्ज केला पहिल्यांदा.
म्हणजे सोबतचे प्रयोग आहेत तुमचे. बर बर.
हा, हे सगळं माहिती त्यांना. आणि त्याच्यामध्ये काय केलं आम्ही, अर्ज काय केला की माझ्या आत्याचा मुलगा आहे, चुलत आमच्या भावकीतल्या चुलत आत्याचा मुलगा आहे आदित्य संजय भोरे, त्याच्याकडे काही दाखला नव्हता आणि त्याचा काही रेकॉर्ड सापडत नव्हतं.
हम्म, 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 हम्म,
म्हणून आम्ही काय केलं बा, ह्या कायद्यातलं 9 सेक्शन कलम त्याच्यानुसार अर्ज दाखल केला की हा जो आमचा नातेवाईक आहे हा कुणबी जातीचा आहे, बरोबर.
हम्म, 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 हम्म,
आणि आम्ही म्हणतो त्याला पुरावा त्याचा काय, तर आमचं हे ॲफिडेविट घ्या, मी कुणबी जातीचा आहे, मी त्याला ॲफिडेविट दिलं आणि आमच्या अजून एक जणाने ॲफिडेविट दिलं, असे दोन आम्ही पुरावे दिले, ॲफिडेविट शपथपत्र दिलं.
हम्म. बर. हम्म.
हे शपथपत्र इथे आहे माझ्याकडे, हा शपथपत्र आता हे चाललंय, मी हे बघा हे शपथपत्र, हे तुम्ही दाखवा हे शपथपत्र, हे 100 रुपयाच्या स्टॅम्पवर आम्ही शपथपत्र करून दिले.
बर बर. हे शपथपत्र
कधी करून दिले? जानेवारी महिन्यात मागच्या वर्षी करून दिलं, 24ला करून दिलं.
24 ला. हम्म,
आणि हाच पुरावा झाला.
हम्म,
आता हे मला विचारलं प्रांतांनी, हे तुम्ही कोणत्या याने केलंय, तर प्रांतांना मी दाखवलं, हे पहा हा जो कायदा आहे ना 2023चा कायदा, याच्यातलं कलम 9 आहे.
हम्म, हम्म, हम्म,
ह्या 9 कलमाने तुम्हाला काय केलंय, तर तुम्हाला या प्रांतांना म्हणजे जो जातीचा दाखला देतो ना त्याला दिवाणी न्यायालयाचे पॉवर्स दिलेत.
हम्म, हम्म, हम्म.
ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट हे काय सामान्य पॉवर नाही दिले की तुम्ही तपासणी करा आणि यांना तुम्ही द्या.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यात काय आहे, तो प्रांत कोणालाही समन्स पाठवू शकतो, पोलिसा थ्रू हजर करू शकतो.
बर, ज्यांनी घेतलं त्याला.
कुठं नाही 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 नाही, जातीचा दाखला देण्याच्या संबंधात त्याला जर वाटलं त्यांना अमुक अमुक आहे यांना समन्स, शाळेचा मुख्याध्यापक आहे किंवा कोण असेल त्याला पाठवू शकतात ते.
हम्म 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 हम्म
सगळ्यात महत्वाचं त्याच्यातलं क आहे, 9 मधलं क काय आहे, काय आहे तुम्ही वाचून दाखवा साहेब.
हम्म.
काय आहे,
शपथपत्रावर पुरावा स्वीकारणे.
काय लिहिलंय? शपथ पत्रावर पुरावा स्वीकारणे, हे क्लिअर कट लिहिलेलं आहे, क्लिअर कट सांगितलंय.
पत्रावर पुरावा स्वीकारणे. हम्म
विखे साहेबांनी कायदा पारित केलेला आहे.
हम्म हम्म
हा, शपथ पत्रावर पुरावा स्वीकारणे म्हणजे ॲफिडेविट आहेच ना कायद्यात.
हम्म हम्म.
नवीन काय आणलं सरकारने सांगा मला.
ते म्हणतात मग हैदराबाद गॅजेटियर लागू केलं.
हैदराबादचं बोलू आपण, हे याच्यात ॲफिडेविटचं काय आणलं नवीन?
नाही, हा तर सेम आहे, सेम आहे.
झालं क्लिअर मुद्दा, क्लिअर मुद्दा झालं. मग आम्ही शपथपत्र दिलं, आम्हाला प्रांतांनी दाखला दिला नाही.
हम्म हम्म
काय म्हटले प्रांत? प्रांत असं म्हटले की ठीक आहे, तुम्ही ॲफिडेविट देऊ शकता, अर्ज करू शकता.
हम्म
तिने कारण असं दिलं, सगळ्या कायद्यात जरी दिलं असेल तरी दाखला द्यावाच असं आमच्यावर बंधन नाही.
हम्म हम्म. बरोबर.